राज्यात सध्या हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून प्रचंड गदारोळ माजला आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी हिंदी सक्तीच्या मुद्द्याला कडाडून विरोध केला आहे. त्यांना साथ देत 5 जुलै रोजी मनसे Shiv Sena ठाकरे गट एकत्रित मोर्चा काढणार आहे. त्यातच आता युवा सेनेचे अध्यक्ष आमदार Aditya Thackeray यांनी एक खळबळजनक सवाल उपस्थित केला आहे. भाजपला आणि Devendra Fadnavis आंना अडचणीत आणण्यासाठी Eknath Shinde यांनीच हा हिंदी सक्तीचा जीआर काढला आहे का, असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. फडणवीसांविरोधात महायुतीच्या सरकारमध्ये काम सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री भुसे यांचा राजीनामा घ्यायला हवा अशी मागणीही त्यांनी केली आहे. 28 जून रोजी पत्रकार परिषद घेत त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. नेमकं Aditya Thackeray काय म्हणाले आहेत, यावर दोन्ही उपमुख्यमंत्री काय म्हणाले ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Aditya Thackeray, Mahayuti सरकार सध्या हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर मविआ सरकारने काढलेल्या अहवालाबाबत बोलत होते, पण अहवालानंतर अभ्यास गट स्वीकारण्यात आला होता, ही वेगळी गोष्ट आहे. पण आम्ही हिंदी सक्तीचा नाही तर मराठी सक्तीचा जीआर काढला होता. मुंबई महापालिकेत आम्ही SSC बोर्डासह इतर सर्व बोर्डांच्या शाळांमध्ये मराठी भाषा सक्तीची केली होती. ही हिंदी भाषा किंवा तिसरी भाषा लादण्याचं काम आहे. हा जीआर कोणी काढला? उलट ते सध्या आमच्यावरच आरोप करीत आहेत. कुठल्या नशेत आहेत कुणास ठाऊक, कारण गेल्या 3 वर्षांत राज्यात 2 वेगवेगळे मुख्यमंत्री झालेत. सरकारमध्ये ते स्वतः बसलेत पण आरोप आमच्यावर करीत आहेत, असा Aditya Thackeray यांनी सांगितले. तर पुढे बोलताना मविआच्या अहवालाची भाजप स्वतः उद्या होळी करणार आहे, यावर बोलताना Aditya Thackeray म्हणाले, जरूर करा, पण तुम्ही स्वतःच्या सरकार विरोधात आंदोलन करत आहात की फडणवीसांच्या विरोधात आंदोलन करत आहात? कदाचित भाजपमध्येच अंतर्गत वाद तर नाहीत ना? भाजपमध्ये दुसरे कोणी मंत्री आहेत का की ज्यांना फडणवीसांची जागा पाहिजे? यांनी परवा सक्तीचा जीआर काढला, कुठल्या धुंदीत आहेत हे लोक? हिंदी सक्तीचा जीआर हा भाजपच्या सरकारने आणि एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी काढला आहे. कदाचित शिंदेंनाच फडणवीसांना अडचणीत आणायचं नाही ना? फडणवीसांच्या विरोधात त्यांच्या सरकारमध्ये कोण काम करतंय हे त्यांनी ओळखावं. आपण सर्वजण भारतीयच आहोत. फक्त विषय इतकाच आहे की थोडंसं स्वार्थाचं राजकारण बाजूला ठेवून हा विचार करा की तिसरी भाषा तुम्ही खरोखरच पहिलीच्या विद्यार्थ्यांवर लादणार आहात का?
तसेच मी टीव्हीवर निवेदन देऊन राज्याचे शिक्षण मंत्री Dada Bhuse यांच्या विरोधात राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर लगेचच प्रवेशाची पहिली यादी जाहीर करण्यात आली, असं देखील Aditya Thackeray यांनी सांगितले. तर हिंदीच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Raj Thackeray यांच्याशी बोलणार आहेत. Raj Thackeray यांच्यासोबत शिक्षण मंत्री Dada Bhuse भेटले, मीही त्यांच्याशी बोलेन, यात कुठलाही कमीपणा नाही. यापूर्वीही मी त्यांच्या घरी गेलो होतो, ते माझ्याकडे आले आहेत आणि जनतेच्या प्रश्नांवर Raj Thackeray मोकळ्या मनाने लोकांच्या पाठीशी राहतात. मला तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांना कुठलाही इगो नाही, प्रश्न चर्चेतून सुटत जातात, त्यामुळे आम्हाला इगो नाही. तसेच आंदोलनाबद्दल बोलताना लोकशाहीमध्ये कोणीही आंदोलन करू शकतो, कोणी कोणत्याही पक्षासोबत जाऊ शकतो. आम्ही मराठी सक्तीची ठेवली आहे, हिंदी सक्तीची केलेलीच नाहीये, अशा शब्दांत Eknath Shinde यांनी हिंदीच्या मुद्द्यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर अजित पवार यांनी हिंदीच्या मुद्द्यावर मोर्चा निघण्याची वेळच येऊ नये असे आम्हाला वाटतं, चर्चेच्या माध्यमातून आम्ही मार्ग निघू शकतो, असे अजित पवार यांनी सांगितले. त्यामुळे आता या तिघांच्या प्रतिक्रियानंतर Aditya Thackeray यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे महायुतीत खरंच दरार पडेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.